हा कोण आहे रे
काय माहिती, तो नाही, तो म्हणणं करतोय.
मंडणगडचा आहे ना? नाही, हा पण मंडणगडचा आहे.
नाही झाला खेडमध्ये. दस्तुरी खेड आहे, येथे रस्त्यामध्ये झाड पडलं आहे. सुमारे 10:30 वाजले आणि अशा प्रकारे रस्ता बंद झालेला आहे. कोणी खेडवरून मंडणगडला जात असेल तर आत्ता इथे झाड पडलेलं आहे दस्तुरीतून पुढे मंडणगडला जो रस्ता जातो तिथे, आणि आता ते हायड्रा इथे आहे, त्याच्याने साह्याने ते साईडला गेले जाते, पण खूप दोन झाडं पडलेत, त्यामुळे पूर्ण रस्ता हा बंद झालेला आहे. आपण पाहू शकतो अशा प्रकारे त्या हायड्राच्या साहाय्याने झाड बाजूला करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण दोन झाडं असल्यामुळे खूप मोठी झाडं आहेत आणि सर्व प्रवाशांचे ते खोळंब झालेलं आहे. खेड दस्तुरी ते मंडणगड रस्त्याला खूप जोरात पाऊस पडतोय आणि अचानक असं हे झाड पडलेलं आहे. सुदैवाने वरती लाईट वायर इथून जात होती, पण वायरीला काय झालं नाही आहे. पण आता गाड्यांची गर्दी झालेली आहे, अशा सर्व गाड्या लाईनीत उभ्या आहेत. त्या साईडला पण गाड्या असतील. जर कोणी रात्रीचा प्रवास करत असेल या रस्त्याने तर सर्वांना विनंती आहे की लक्ष देऊन ड्रायव्हिंग करत जा. हे बघा, अशा प्रकारे वाहतूक पूर्णपणे बंद झालेली आहे. आता किती वेळ लागेल हे पूर्ण क्लिअर करायला सांगू शकत नाही, त्यामुळे गाडी चालवताना कृपया लक्ष द्या, सावधगिरीने गाडी चालवा.